नमस्कार mandali, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर mandali, जिल्हा परिषद मार्फत ज्या काही योजना राबविल्या जातात तर त्या योजना कृषी विभागातील असतील, पशुसंवर्धन विभागातील असतील व महिला बाल विकास विभागातील असतील, तसेच समाज कल्याण विभागातील योजना असतील. तर अशा प्रकारच्या ज्या काही योजना होत्या तर त्या योजना जिल्हा परिषद मार्फत राबविल्या जात होत्या. तर याचा संपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर यासाठी जे काही अर्ज कशा प्रकारे करणार आहे व कशा प्रकारे जी काही प्रोसेस असणार आहे याचा संपूर्ण आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु mandali, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला जे काही इतर नोटिफिकेशनद्वारे अपडेट्स आहेत ते काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर mandali, चला पाहूया संपूर्ण अपडेट. तर तुम्ही इथे थंबनेल तर पाहिला असेल, jilha parishad yojana, जिल्हा परिषदच्या सर्व योजना ऑनलाईन अर्ज करणं झाले सोपे, नवीन वेबसाईट. तर mandali, इथे जिल्हा परिषदच्या वेबसाईटवर आल्यानंतर जे काही जिल्हा परिषद मार्फत जे काही जिल्हा परिषदच्या 5% सेस फंडामधून ज्या काही योजना असतात तर त्या योजना राबविल्या जातात. तर त्या योजनांच्या मार्फत कृषी विभाग असेल, पशुसंवर्धन विभाग असेल, महिला व बाल विकास विभाग असेल व समाज कल्याण विभाग असेल, तर यांमार्फत ज्या काही सुविधा होत्या, ज्यांचे काही अर्ज प्रक्रिया होती, ती अर्ज प्रक्रिया ऑफलाईन मार्फत होती, याची ऑनलाईन कुठल्याही प्रकारची सुविधा नव्हती. परंतु आता काही दिवसांमध्ये जी काही ऑनलाईन सुविधा आहे जिल्हा परिषदच्या मार्फत, ही ऑनलाईन सुविधा तुम्हाला राबविण्यात आलेली आहे. तर त्या ऑनलाईन सुविधेच्या मार्फत तुम्ही जे काही जिल्हा परिषदच्या मार्फत ज्या काही योजना आहेत तर योजनेसाठी तुम्ही घर बसल्या अगदी सहजरित्या ऑनलाईन अर्ज करू शकता. तर याच्या आधी ऑफलाईन जे काही अर्ज करण्याची पद्धती होती ती तुम्ही ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल या ठिकाणी जाऊन तुम्हाला अर्ज करावा लागत होता. परंतु आता वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही घर बसल्या अगदी सहजरित्या ऑनलाईन अर्ज करू शकता. तर mandali, जी काही वेबसाईट असेल त्या वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. तसेच तुम्हाला जे काही अर्ज करण्यासाठी तुम्हाला जे काही रजिस्ट्रेशन करावं लागतं तर याचं रजिस्ट्रेशन आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला जे काही पुढील व्हिडिओ आहेत ते नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे व त्याच्यानंतर जे काही अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे करायचे, तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे करायचे याची संपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायचे. तर mandali, अशा प्रकारे जो काही जिल्हा परिषद योजनांबद्दल जो महत्त्वपूर्ण असा अपडेट तुम्ही पाहिला असेल. तर mandali, video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.